गोरेगावमधील तीन एकर जागा Mumbai बँकेला देण्यात येणार असल्याचं कळतंय. गोरेगावमधील पशु आणि मत्स्य विद्यापीठाची तीन एकर जागा Mumbai बँकेला देण्यात येणार आहे. तर Mumbai बँकेला सहकार भवन बांधण्यासाठी ही जागा देण्यात आल्याचं कळतंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कृष्णात, गोरेगावमधील तीन एकर जागा Mumbai बँकेला देण्यात येणार असल्याचं कळतंय, काय अधिक माहिती?
Mumbai जिल्हा मध्यवर्ती बँकेला ही जागा गोरेगावमधली देणार असल्याची माहिती सध्या समोर येते. Mumbai बँकेला सहकार भवन बांधण्यासाठीची ही जागा या ठिकाणी दिली जाणार आहे. कारण Mumbai महा राज्य सरकारचं या ठिकाणी जे ॲनिमल हजबंडरीचं कॉलेज आहे त्या ठिकाणी ही जागा जी आहे तिथली तीन एकर जागा देण्याचा प्रस्ताव जो आहे तो राज्य सरकारनं तयार केल्याची माहिती सध्या मिळते. त्यामुळे Mumbai बँकेवर सध्या Pravin Darekar हे अध्यक्ष आहेत आणि भाजपची सत्ता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ही तीन एकरची जागा Mumbai बँकेला देण्यासंदर्भातल्या हालचाली सध्या सुरू झालेल्या आहेत.
नक्कीच, धन्यवाद कृष्णात तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.